महिने होत आले. लोक सांगतात बरं आपलं हे आपल्याला माहीत नाही काही अजून, कारण आपण या रोडनं अजून काही आलोच नाही, आपल्याला थोडंच माहीत आहे काही. म्हणजे हे 3, 3.5, 4 महिन्यापासून नुसतं दोन्ही बाजून खोदून ठेवलेलं आहे. मी दाखवतो तुम्हाला सगळं ते, फक्त सुरुवात सांगतो एकदा. म्हणजे अनेक लोक मग विचारतात कुठे आहे, कुठे आहे, मग ते आता गाडीवर एकदम मेळ खाणार नाही आपला, तसं बोलतोच मी हळूहळू. ते खोदून ठेवलेलं आहे. आणि हे ऑफिस आता एक नवीनच ऑफिस ठेकेदार कंत्राटदार आलेले आहे आपल्याकडं. MI असं काहीतरी ऑफिस आहे, म्हणजे महाराष्ट्र राज्य पायाभूत विकास यंत्रणा असं ऑफिस आहे ते एक. ते काय ऑफिस नाही केलं नाही, बुलढाण्याला नाही ऑफिस कुठं नाही, ते अमरावतीला ऑफिस आहे म्हणतात. ते माहिती काढी एक अधिकाऱ्याकडून, तर ते म्हणजे अमरावतीला ऑफिस आहे म्हणे ते अमरावतीला, म्हणजे महाराष्ट्र राज्य पायाभूत विकास यंत्रणा असा विषय आहे तो, त्यांच्यामार्फत हे काम चालू आहे. आता मी तुम्हाला हळूहळू जाता जाता काम दाखवतो. हां, ते आले, ते बोलतात का पाहू आपल्यासोबत एकदा, भेटले आपल्याला पहिल्यांदा. ते काय नाव आहे तुमचं?
रुस्तुम अर्जुन वाघ.
बरं, हे रस्ता जे चालू आहे बनवणं हा, या रस्त्याबद्दल बोलता का काही थोडं?
हो, रस्त्याचं आता काय खोदून ठेवलेलं आहे का बघ, बाकी तर दुसरं काय काम नाही.
बरं, किती महिने झाले बरं?
याला आता एक महिना झाला असं.
एक महिना का?
हो,
बरं, आणि काही अपघात वगैरे झाले का या रस्त्यावर?
अपघात झालेला आहे.
बरं, पुढं काही काम चालू आहे का? कुठपर्यंत आहे असं आता हे? सोनाटीपर्यंत आहे का हे असं खोदून ठेवलं फक्त ते ना?
सोनाटीपर्यंत चालू आहे काम. हो, नाही हो, खोदून सामान काय चालू आहे बहुतेक ते सोनाटीपर्यंत.
बरं, ठीक आहे, ठीक आहे. तर असा विषय आता यो बोलले ते. आता आपण जाऊ आता पुढं हळूहळू, मंडळी भेटतातच आपल्याला हळूहळू, त्यांच्यासोबत बी बोलू आपण नंतर. मग येऊ काय दाखवतो जरा.
हो, ते डबल एक विषय बोला तुम्हाला.
बोला ना मग, याच्यावरच बोलायचं का?
नाही, याच्यावर नाही.
मग आल्यावर हे LIVE आता बंद नाही करता येत.
नाही, बंद नका करू. आज आवाज चालू आहे माझा त्याच्यात.
आवाज जाते तुमचा त्याच्यात?
आता सध्या बोलायला लागलो.
हो, तरी बी आवाज यायला लागला तुमचा. नंतर बोलू, फोनवर बोला ना काय असलं. हे LIVE असल्या कट झाले की मग ते लोक पाहत हे होतात ना जरा.
नाही, कट नका करू.
हो, ते गाडी सुरू केली होती म्हणून मोबाईल खाली होता आपला. गाड्या जाऊ द्या मागच्या जरा. बस, हे चाललो आपण आता नाही करून इथून. हे माती खोदून ठेवले आहे बा, हे असं खोदून ठेवलेलं आहे, दोन्ही बाजून खोदून आहे. हा मधातला रस्ता आहे. हे कार्यालय कोणतं काय सांगलं तुम्हाला नाव आहे, नवीनच कार्यालय आलं बाबा ते एक. काय कुठं ऑफिस आहे द्यायचं, कोणाला संपर्क करावा काही समजत नाही ते. महाराष्ट्र राज्य पायाभूत विकास यंत्रणा असा विषय आहे तो. हे परतापूरचं गाव आहे ते पुढं परतापूर. हे दोन्ही बाजून खोदून ठेवलेलं आहे. त्यांनी सांगितलं एक महिना झाले खोदून ठेवलं, कोणी 2 महिने म्हणते, कोणी 3 महिने म्हणते. हो असेल समजा पुढं बी 3 महिने खोदून ठेवलं असेल तिकडं पुढं. हे असं पहा, हे परतापूर ते म्हणजे हे आपला मेहकर ते सोनाट काय म्हणतो रिसोड, रिसोड रोडचं काम चालू आहे रुंदीकरणाचं. हा नांदेड शेगाव रोड असेल बहुतेक, रुंदीकरण चालू आहे त्याचं.
म्हणजे रस्त्याची कामं ही युद्ध पातळीवर चालू आहे महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी, त्याच्याबद्दल काही शंका नाही. एक विकासात्मक कामं चालू आहेत, त्याच्याबद्दल बी आपलं काही दुमत नाही. पण असे कामं करत असताना तात्काळ कामं का होत नाही, ही फार चिंतनाची बाब आहे. एक एक दीड दीड वर्ष तर काही रस्ते नुसतेच खोदून ठेवलेले असतात आणि कालावधी मला वाटतं जास्तीत जास्त 18 महिन्याचा असतोय कोणत्याही कामाचा, कदाचित बरं 2 वर्षाचा बी असू शकतो एखाद्या वेळेस. आणि हे नांदेड शेगाव रोड असेल बहुतेक कदाचित, आपल्याला जास्त माहिती नाही. लोकांचे लय फोन आले मला की एकदा दाखवा म्हणे, भरपूर अपघात झाले, लोकांचे जीव गेले म्हणे. तुमच्या बातमीत थोडाफार अधिकाऱ्याला जर माणुसकी वाटली, थोडाफार फरक पडला तर होईल, काही ना काही चालू होईल म्हणे. म्हणलं दाखवून पाहू आता काय होते काय नाही. आता आपल्याला नेमकं काय माहिती. हे पहा हे खड्डा, म्हणजे इकडं जर गाडी गेली तुम्ही, हे बा काही आहे का इथं संरक्षण आहे का काही? हे बा काही संरक्षण नाही इथं. म्हणजे यायचं संरक्षण लावायचं काम नव्हतं का काही ना काही? आणि जर यायला करायचं नव्हतं तर मग खोदून कशा ठेवलं यायला आतापासून? आता पावसाळा सुरू होतोय, पावसाळ्यात काय कामं का करणार आहेत आता हे? हे बा हे फक्त मी दाखवायला लागलो, बाकीचं तुम्ही ठरवा, तुमची बी जबाबदारी येते. लिंक शेअर करा, कोणाच्या याच्यावर अधिकारी असतील, लोकप्रतिनिधी असतील तर त्यांना पाठवा. हे म्हणजे मेहकरच्याच पाठवू नका मतदारसंघात, हे बुलढाणा जाऊ द्या, कुठं अकोला जाऊ द्या, कुठं अमरावती जाऊ द्या. कारण याचं जे कार्यालय ठेकेदाराचं म्हणतात, कंत्राटदाराचं काय असते ते, तर ते कार्यालय म्हणतात अमरावतीला. हे गतिरोधक होतं तिथं, ते अमरावतील कार्यालय म्हणतात ते महाराष्ट्र राज्य पायाभूत विकास यंत्रणा असं कार्यालय आहे ते. तर पुढं भरपूर असलं तर सोनाटीपर्यंत जाणार आहे आपण असे आता. हे बाई सगळं खोदून ठेवलेलं आहे आणि अपघातसुद्धा झालेले आहे याच्यावर. परतापूरच्याच एका गाडी आली समोरून, आता ही गाडी म्हणतात, मी गाडी थांबवतो 2 मिनटं एकदा, समोरून गाडी आली जरा ती. ये रस्ता रस्ता रस्ता
LIVE चालू आहे का?
हो नाही नाही ते झालं. हे रस्ता दाखवतो ना जरा. हे बा हे दोन्ही बाजून खोदून ठेवले असं आहे. आता गाडी आणायची तर समजा आहे रस्ता, गाडीला काही अडचण नाही समजा, पण एखाद्यावर जर जोरात गाड्या आल्या, काही आल्या, आता ऑटो खाली गेला होता म्हणतात, ऑटो 2-3 ऑटो खाली गेले होते, मोटरसायकली खाली जातात हमेशा. हे बा हे असं खोदून ठेवेल. हे दोन्ही बाजूने बरं, मी तुम्हाला एका बाजून येताना त्या बाजून दाखवतो, जाताना या बाजून दाखवतो, मग ते दोन्ही बाजू होऊन जातात त्या. हे काय करा तुम्ही आता माहिती आहे का की याचं आता मी जे एवढं फिरायला लागलो समजा, पेट्रोल जातं आहे, मोबाईलचा विषय जात आहे, वेळ जात आहे, हे काय तुम्हाला मागणार नाही मी. पेट्रोलला पैसे द्या का काय द्या हे बिलकुल मागणार नाही आपण. जोपर्यंत आहे तोपर्यंत चालू देऊ आपण, ज्या दिवशी काही नसलं त्या दिवशी घरी बसून जाऊ, काही अडचण नाही. तुमच्यावर एकच जबाबदारी आहे की तुम्ही लिंक शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत जाऊ द्या.
फेसबुकला फॉलो करा, यूट्यूबला बी सबस्क्राईब करा. अशी एवढी जबाबदारी म्हणजे बिना पैशाची जबाबदारी तर तुम्ही 100% यशस्वी करायलाच पाहिजेत, कारण त्याला काही पैसे नाही लागत, त्याला फक्त वेळ लागते थोडाफार. आणि हा मेहकर सोनाटी रिसोड रस्ता आहे, हा 2-3 महिन्यापासून म्हणजे त्याच्या अगोदर बी काम चालू आहे. तिकून म्हणजे रिसोडकून काम चालू केलं पहिले त्यानं, मेहकरकून नाही चालू केलं, तिकून चालू केलं काम त्यानं. अरे विशाल भाऊ घेवंदे गावंडे, हां गावंडे विशाल भाऊ, हे जरा मोबाईल लांब असल्यामुळं नाव लवकर लक्षात येत नाही बरं. निलेश भाऊ सावळे गावंडे साहेब हे सुद्धा LIVE आले, तुमचे बी धन्यवाद. हे बघ, आता हे रस्त्याचं तुम्ही जास्तीत जास्त आता भरपूर ग्रुप जवळ म्हणजे वळखी पाळखी लोकांच्या भरपूर येतात. अमरावतीला काही तुमचे नाते गोते पाहुणे घेऊन काही असतील तर तिकडच्या ग्रुपवर ही बातमी जाऊ द्या फक्त तुम्ही, म्हणजे कमीत कमी त्यांच्या लक्षात येईल किंवा काय चालू आहे तिकडं. नाही तर कसं होतं एखाद्या माहिती आहे का, किंवा जो मोठा अधिकारी असते समजा, त्याला माहीतच नसते तिकडं काय चालू आहे, तर ठेकेदार काय करायला लागला, कंत्राटदार काय करायला लागला, लोकांच्या मागण्या तक्रारी आहेत का काही, हे माहीतच राहत नाही द्यायला. त्याच्यामुळं काय करा तुम्ही जास्तीत जास्त नातेवाईकापर्यंत तुमचे जे काही सहकारी मित्रमंडळी अमरावतीकडे असतील तर अमरावतीकडं हा विषय जास्तीत जास्त तुम्ही शेअर करा, कारण हे ऑफिस अमरावतीला आहे. काय ना ते ऑफिसचं नाव, नवीनच ऑफिस सुरू झालं ते आता नवीन नावाला बाबा ते महाराष्ट्र राज्य पायाभूत विकास यंत्रणा असं ऑफिस आहे ते. नाही बरं आहे, चांगलं आहे ना, कामं व्हायला लागले ते महत्त्वाचं आहे. ऑफिस कोणत्या नावाने आहे का काय आहे त्याच्याशी काही घेणं नाही आपल्याला, पण रस्ते व्हायला लागले, कामं व्हायला लागले. आता रस्ते व्हायला लागले म्हणल्यावर थोडाफार उशीर लागणार आहे जे 1-2 महिना त्याला, पण हे खोदून ठेवायचं नव्हतं नाही आहे ना. मग भानगड कशी व्हायला लागली किंवा ठीक आहे, शासन चांगलं काम करायला लागलं आहे, अधिकारी चांगले कामं करतात, लोकप्रतिनिधी पाठपुरावा करतात, निधी आणतात मंत्रालयातून, या गोष्टी 100% आपल्याला मान्य येतात. मग ह्या अशा लोकांच्या बेजाऱ्या का करतात? आता तिथं 5 बळी गेले म्हणतात या रोडनं, 5 बळी मॅसेज होता आपल्या यूट्यूबवर, मॅसेज येतो. काय नाव आहे बा, घनवट आडनाव आहे त्यांचं, काय विशाल घनवट का काहीतरी असं नाव आहे बा. त्या व्यक्तीने मॅसेज टाकला की माऊली आतापर्यंत 5 लोकांचे बळी गेले या रस्त्यावर, या रस्त्याच्या अशा याच्यामुळं. आता बरोबर आहे ना, हे पहा तुम्ही तर रातच्या गिच्च्या जर पाणी पाऊस झाला, आता पावसाळा सुरू झाला, रातच्या पाणी झाला की समोरचं दिसतच नाही काही, आणि मोटरसायकलवाल्याला तर रात्री दिसत नाही समोरचं, ते काय म्हणतो आपण फोर व्हीलर आले ते त्याचे फोकस निघले आता नवीन नवीन गाड्याला, नवीन नवीन गाड्या आल्या कंपन्याच्या वेगवेगळ्या, असे फोकस आहेत त्याचे की दिसतच नाही काही समोरच्याला काय या लागलं तर. त्याच्यामुळं आपण काय रात्री गाडी आणत नाही, पहिले चष्मा आहे आपल्याला, त्याच्यामुळं आपलं हळूहळू हळूहळू MSIDCकडे आहे. हां शेळके साहेब, हे गुलाब भाऊ शेळके आहेत आपले, शेळके साहेब, त्यांना MIDC MSIDC MSIDC बरोबर आहे साहेब, तुमचा धन्यवाद तुम्ही सांगितल्याबद्दल. तर तुम्ही एक तेवढं सहकार्य करा आम्हाला की बा ही लिंक त्यांना शेअर करा म्हणा थोडंसं. साहेब जीव चालले म्हणा इकडच्या लोकांचे, तुमचा रस्ता 2 महिन्यानं होईल, 3 महिन्यानं होईल किंवा 6 महिन्यानं होईल, पण या रस्त्यामुळं ज्या माणसाचा बळी गेला, ज्या माणसाचं कुटुंब आयुष्यभर उघड्यावर पडणार आहे, त्याचं काय होणार आहे म्हणा.
त्याची भरपाई तुम्ही पैसे द्याल कदाचित, समजा शासन पैसे देईल, कोणी पैसे देईल, 2, 4, 5, 10 लाख रुपये, पण आयुष्यभर जो आधार असते कुटुंबाला तो जर गेला माणसाचा तर मग काय करणार आहे म्हणा तुम्ही? आणि तुम्ही एसीमध्ये हिंडता गाड्यामध्ये, फोर व्हीलरमध्ये, तुम्ही काय असे रस्त्यानं उतरत नाही इकडं. आता या मागून गाड्या आल्या हा, समोरून गाड्या, मागून गाड्या, हे बघ काय आणणार आहे तर मलाच गाडी आणता नाही इथून. एखाद्या जर रातच्या अशा गोड्या जोरात गाड्या आल्या तर त्या मोटरसायकलवाल्याला खाली टाकावं लागते गाडी. हे बा, त्याच्यामुळं तुम्हाला सर्वांना एक विनंती आहे माझी की बा फक्त लिंक शेअर करा तुम्ही, दुसरं काही करू नका. आणि आपल्याला काय ही कंत्राटदाराच्या विरोधात बातमी नाही आपली. आपल्या ते काय ऑफिस सांगलं साहेबांना आता MSIDC, त्या ऑफिसच्या विरोधात बी बातमी नाही आपली. आपली बातमी वस्तुस्थिती आहे फक्त की बा तुम्हाला कामं करायचे तर तुम्ही असं हलगर्जीपणा का करता? जर तुम्हाला उकळीन परतापूरचा रोड करायचा, समजा 2 किलोमीटरचा रोड करायचा तुम्हाला ताबडतोब, मग त्या 2 किलोमीटरपर्यंतच खोदून ठेवा ना तुम्ही. समोर खोदत चाला, मागं रोड बनवत चाला, म्हणजे दोन्ही कामं होतात तुमचे. निव्वळ आपलं हे खोदून ठेवायचं आणि हलगर्जीपणा करायचा दोन दोन तीन. आता लोक तक्रारी आता कोण पाहते ऑफिस जाऊन अमरावतीला? अहो इथं मेहकरचा विकास भकास झाला आपल्या सगळ्यांना, ते अमरावतीला कोण जायले? राम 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 राम. मेहकरलाच आपल्या अतिक्रमण काढलं, त्या लोकांना जागा द्यायच्या तर त्या मुख्याधिकाऱ्याकडे तर लोक जाऊन ना राहिले इथं. आणि मग त्या तिकडं अमरावतीला कोण जाणार आहे एवढ्या रोडसाठी? त्याच्यामुळं काय करू आपण की आपल्या माध्यमातून प्रयत्न करून पाहू आपण. आणि शेळके साहेब अनुभवी माणसं आहेत, अभियंता बी होते ते, त्याच्यामुळं ते करतील काही ना काही असं वाटतंय. थोडंसं जरा चांगला स्वभाव आहे त्याचा. त्यांनी नोकरी करत असताना अतिशय चांगल्या प्रकारे नोकरी केली त्यांनी, त्याच्यामुळं की ते करतील काही ना काही बिचारे. आता पाठवतील, पाठवायचं तेवढं पाठवून शेअर लिंक करा साहेब तुम्ही एकदा एकदा तेवढे अधिकाऱ्यापर्यंत कानावर जाऊ द्या थोडंसं जरा, कारण लय लोकांची घाण आहे बरं, लोक असे बोलत नाही, पण आता इलाज नाही, लोकांना माहिती आहे बोलून काही फायदा होत नाही. कोणाला बोला काही बोला, जी परिस्थिती आहे ती आहेच. त्याच्यामुळे लोकांना आजकाल काय केलं की बोलणं सोडून दिलं. हे आता उकळी सुकळीला आलो मी, हा, उकळी सुकळी. एका हातात मोबाईल आहे आपला आणि एका हातात गाडी आहे. हळूहळू चालू आहे आपलं, काही टेन्शन नाही. जोरात काय गाडी आणत नाही आपण. सोनाटीपर्यंत जाऊ आपण आणि सोनाटीहून पुन्हा वापस येऊ. तर तुम्ही तोपर्यंत काय करा की लिंक इकडं तिकडं शेअर करा, मित्रमंडळी वेळ असेल तर, आणि लाईव्ह पहा म्हणा माऊलीचं, थोडं अधिकाऱ्याकडे जाऊ द्या ही लिंक म्हणा, अमरावती साईडला जाऊ द्या, अकोला अमरावती त्या साईडला जाऊ द्या म्हणा ही लिंक. म्हणजे तिकडचं कसं दोन चार अधिकाऱ्याला जरी समजलं तर मग कानोकान खबर जाते की या अधिकाऱ्याला समजलं की ते त्याला सांगतंय किंवा अशी अशी बातमी होती बा तिकडची. मग असं थोडंसं दाखवा तुम्ही एकदा. आता समोर खोदेला असेल तिकडं. आता मी घेतो हळूहळू गाडी. हे गावातलं नाही वाटतं द्यायला.
हे उकळे सुकळे. हां, शेळके साहेब, गुलाब भाऊ शेळके साहेब म्हणतात हो पाठवतो म्हणतात मी त्यांना. धन्यवाद साहेब, तुमचे मनापासून आभारी आहे. तेवढं सहकार्य करत जा आम्हाला तुम्ही थोडंफार, कारण हे रस्त्याच्या जास्त भानगडी माहीत नाहीत बा आम्हाला, कारण आपण काय जास्त खोला जात नसतो, काही समस्या दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. जर आपण कंत्राटदार पाहिला समजा नाही की बा कंत्राटदाराला फोन केला की मग तो लगेच फोन करते, हां जाऊ द्या माऊली, होतच असतंय, असं करू तसं करू. मग मी काय करत असतो माहिती आहे का, कंत्राटदाराला बिलकुल कधीच फोन लावत नाही, ठेकेदाराला बिलकुल कधीच फोन, कोणता ठेकेदार कोणतं काम करायला लागला हे मला माहीतच नाही अजून. आपण ते फोन नसतो, फक्त अधिकाऱ्याकडून माहिती घेत असतो बा आपण 100% की बा कोणता रोड आहे, कधी पूर्ण होईल, कोणती योजना आहे, काय आहे, अशी थोडीफार माहिती आपण. आता ही बैलगाडी कोणीकडे जाते आता ही आता काय समजून नाही राहिलं. हां बरं, गेली बैलगाडी तिकडं. आता हे उकळीले आपण, उकळीच्या पुढं चाललो आपण आता. उकळीच्या बाहेर निघतो आपण आता, उकळी सुकळीच्या बाहेर निघलो आपण आता. भरपूर लोक LIVE आलेले आहे बरं, पण आता ते काय आहे की आता इकडं गाडी आणा का इकडं मोबाईलकडं पहा का, ते थोडंसं जरा अडचणीचाच विषय आहे. त्याच्यामुळे एखादा माणूस आणा म्हणलं गाडीवर आणायला तर पण दोन जणांना फोन केले पण ते नाही म्हणले, काम आहे म्हणे आम्हाला, आम्ही येत नाही. बरोबर आहे, ते दाखवून काय पैसे थोडेच भेटणार आहे काही. त्याला वाटलं फुकटच कशाला जायचं, फुकट कशाला यायचं, लोकांना वाटतं बा जाऊ द्या कामं धंदे सोडून. त्याच्यामुळं मग कसं पण आपल्याला जाणंच भाग आहे, आपला व्यवसाय बी आहे, लोक बी सहकार्य करायला लागले, प्रतिसाद आहे बा. पाणी साचलेलं पाहून घ्या, खेड्यापाड्याची परिस्थिती बी पाहून घ्या. वापस येतो, वापस वापस येतो, वापस येतो. ही परिस्थिती बी पाहून घ्या तुम्ही. ते उकळे सुकळेची मंडळी होती, या म्हणतात तिकडं. म्हणलं बरं आता मग इकडून जाऊन येऊन शेवट करून येऊन एकदा सोनाटीचा शेवट करू आपण. तिथं खंडेरायाचं बाहेरून दर्शन घेऊन लगे वापस आपलं मग हळूहळू. संपत भाऊ मोरे, संपत भाऊ मोरे हे आमचे जुने मित्र आहेत, म्हणजे लहानपणी आम्ही मिलिंद नगरमध्ये राहत होतो, मी इंदिरानगर मिलिंद नगर तिथलचे इथं संपत भाऊ मोरे, चांगले घरगुती संबंध आहे आमचे. पण आता आम्ही इकडं वर शिक्षक कॉलनीकडे राहायला आल्यामुळं जरा संबंध दुरावले गेले. तशी ओळख पाळख चहा पाणी किंवा भेटीगाठी होतात आमच्या. आमच्या मोठ्या भावासोबत चांगले संबंध होते त्याचे, जे वारले आमचे मोठे भाऊ रंगराव फंगाळ, त्यांच्यासोबत चांगले संबंध होते. जुने लोक आता कसं जुने जुने ते सोनंच असं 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 म्हणतात. अजून बी जुन्या नवं बी सोनंच आहे तसं काय नाही, पण नव्या सोन्याला जास्त चमक आहे, जरा जास्त चमक मारते नवं सोनं. आणि जुनं सोनं कसं असते, चमक जरी नाही मारले पण त्याची किंमत भरपूर असते जुन्या सोन्याची. तर तसा प्रकार आहे तो संबंधाचा. हे बघा, गतिरोधक आहे इथं, गती बरोबर आहे इथं. हां, हे खोदला आता इकडं, हां, हे माती आता इथून सुरू झाला आता, हे उकळीच्या बाहेरून सुरू झाला आता हे.
हे बा, अशी माती टाकेली आणि इथं भरपूर अपघात झालेले आहेत. कमीत कमी 5 बळी गेले असा मेसेज आपल्या याच्यावर. आता हे ठेकेदारांना कामं करायला नाही पाहिजे का बरं? आणि पावसाळ्यात तर भरपूर परेशानी होणार आहे आता ही. गाड्या पहिले पावसाळ्यात आरामानं आणावं लागतात, हळूहळू हळूहळू कसं तरी चालावं लागतंय. हे बा, हा कारखाना, साखर कारखाना उकळीचा माहीतच असेल सगळ्याला, ते काही दाखवायचं काम नाही काही. आम्ही बी कामं करेल हे बरं इथं पहिले. हां, त्याच्यामुळं कसं आहे आपल्याला माहीतच आहे, लय परिस्थितीतून निघलेले माणसं आहेत आपण, त्याच्यामुळं काय सगळ्या गोष्टीची जाणीव आहे आपल्याला. इकडं काय नाही तेवढं. आता पुढं पाहू, आता पुढं खोदेला असेल, कारखान्यामुळं खोदलं नसेल ते ना. ठेकेदार बी लय हुशार आहेत, जिथं बोलत नाही तर तिथं ठेकेदार लोक हे करतात. आणि जिथं हा इकडं पुढं खोदलाय बा, हे तेवढा भाग सोडून दिला कारखान्याचा आणि पुढं खोदलं. पहा कंत्राटदार किती हुशार आहे. हे पहा, ही माती, काळी माती आपली मस्त टाकून दिली रोडवर. एवढ्या तुमच्या रातच्या गाड्या येऊ द्या, हो द्या स्लिप, तुम्ही उताने पडा तिताने पडा, अपघात हो द्या, काही हो द्या, काही घेणं नाही द्यायला. हे बघ, हे लोकांचे फोन आले मला की माऊली एकदा रोड दाखवा तुम्ही, तो लय ॲक्सिडेंट झाले म्हणून त्या रोडवर. हो, तेवढं जर बरं झालं थोडंफार तर. हे पावसाळ्यात बी येणार आहे आपण आता, इथं पाणी पडा का नाही मस्त, पाणी पडल्यावर बी दाखवणार आहे एकदा आपण. त्यामुळं कसं आहे का प्रत्येकानं सहकार्य करा, करतेच मंडळी आपली सहकार्य, काही अडचण नाही. भरपूर मंडळी चांगली आहे आपल्या याच्यामध्ये, भरपूर म्हणल्यापेक्षा 100% चांगली मंडळी आपल्या याच्यामध्ये, भरपूर नाही. असं खोदून ठेवलेलं आहे, थैल्यामध्ये माती टाकून ठेवली होती, थैल्या बी उडून गेल्या, फाटून गेल्या त्या. ह्या त्यानं द्यायचं काम केलं होतं, पण आता कसं आहे की बाई रोडचं लवकर व्हायला पाहिजे ना जरा, काही दबाई गिबाई त्याच्यामध्ये मटेरियल भरणे, हे करणे ते करणे, अशा गोष्टी व्हायला पाहिजे लवकर लवकर जरा. हे पहा, हे चालू आहे आपलं आता. आता हे कुठपर्यंत गेलं तरी आज असंच आहे जवळपास. आता हे रोडचंच काम चालू आहे वाटतं हे. हा, हे काय रोडचं दिसायला लागले, हे दाखवू लागले पोरं वगैरे, हे रोडचे सेटिंग चालू आहे वाटतं. हे पहा, ते रोडचं चालू आहे वाटतं द्यायचं ते. राम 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 राम. हे बा, दाखवून चालू आहे असं व्यवस्थित. आता काय इथं हे मग वीज कंपनीचं वाटतं आता उकळी सुकळी परतापूरचं पॉवर हाऊस असेल हे.
मला वाटतं वापस जा आता, कारण इकडे खोदून ठेवले. आता पुढं जाऊन काही फायदा नाही समजा इकडे जास्त. आता नाही, अशी परिस्थिती आहे आता. आता इथून वापस जाऊ आपण, कारण जास्त लांब दाखवून हेच दाखवणार आहे आपण, दुसरं काय दाखवणार आहे. आता हे जातो वापस आता उकळीपर्यंत. ती मंडळी थांबली तिथं, त्यांना बोलतो आता थोडंसं. हे अशी परिस्थिती आहे रस्त्याची या. पाहत कुठं गेलं अधिकाऱ्याला वगैरे बोलता जर आलं तर. गाडी बिले आरामात आणावं लागते बाबा, धडकन धडकतात लोक येऊन. 2 मिनटं बी दम नसते लोकायला. हे बा, इकून बी खोदून ठेवले. आता इकून पहा तुम्ही. हा, या रोडनं चाललो मी आता. मेहकर सोनाटी रस्ता म्हणजे रिसोडपर्यंत रस्त्याचं काम चालू आहे. दोन्ही बाजून खोदून ठेवलं, काळी माती टाकून ठेवली आणि अपघात झालेले या रस्त्यावर. खटावकर साहेबांनी सांगितलं मला की बा 3-4 दिवसापूर्वी पांडेबाचा अपघात झालेला आहे, दवाखान्यात भरती आहेत ते. आणि इतरांनी सुद्धा सांगलं की बा कमी 5 बळी गेलेले म्हणे या रस्त्यामुळे, इथं अपघात झालेले आहेत. खटावकर साहेब जय हरी माऊली म्हणतात, जय हरी तुम्हाला बी. ते बाहेरगावी येतं नाही मग त्याच्या आगी पाजला असता, कारण उकळीच गाव आहे द्यायचं, उकळी गावातच राहतात ते इथं. मग त्याच्या आगी बी म्हणे, पण ते म्हणे बाहेरगावी आहे. म्हणलं जाऊ दे मग, तर मेहकरला आल्यावर घेऊ मग. तसे दानशूर आहेत ते, दानशूर नाहीत ते, माणुसकी बाजी फक्त, दान नाहीत काही करत ते, माणुसकी बाजी आहेत फक्त ते. हे रस्त्याचं चालू आहे वाटतं मोजमाप, ते समोर दिसायला तुम्हाला ते लोक तिथं आहे ते कॅमेरे गिमेरे घेऊन त्याचे काय आता मोजून ते काय ते रोजानं लावले लोक आहेत बिचारे, त्याला म्हणून काय फायदा आहे. ते काय ते कामाला असतात ते रोजानं महिन्यानं वगैरे समजा. हे चालू आहे, मोजमाप घेणं चालू आहे त्याचं. ऑनलाईन असतं त्याचं सगळं, ते लाईव्ह असतं त्याचं, लाईव्ह आपल्यासारखंच लाईव्ह असते कंपनीकडे द्यायचं. कंपनी असतात मोठमोठ्या, त्या पोरं लावले कामाला ते. ते बोला कोणीतरी जमत असेल तर जमते. भरपूर मंडळी चांगली चांगली आपल्या आपल्या ग्रुपमध्ये. आणि अमरावती भागात जाऊ दे हे मी बातमी आपली. मी आता लिंक सोडतो नंतर थोड्या वेळानं ग्रुपवर बरोबर लिहून. अमरावती भागामध्ये गेली पाहिजे बातमी. आणि ते काय म्हणतो आपण त्याला, रस्ते महाराष्ट्र राज्य पायाभूत असं काहीतरी आहे ते, काय आहे नेमकं आता ते चांगलं एका जणांना आपल्याला. तलाठी इंगोले साहेब यांचा उकळी येथे अपघात झाला होता काल परवा. हां, तलाठी इंगोले साहेब, खटावकर साहेब म्हणतात तलाठी इंगोले साहेब याचा काल परवा अपघात झाला होता, तब्येत चांगली आहे द्यायची म्हणतात, दवाखान्यात आहेत ते असं सांगितलं त्यांनी मगाशी फोनवर मला. हे बाजूचं दाखवा लागलो मी तुम्हाला. त्याचं पाहून घ्या, थोडंफार हालचाल करा जरा मंडळी, कारण मुकं बसून जमणार नसते माणसाचं. आणि चांगल्या कामासाठी मुकं कशाला बसायचं आपण. आणि सत्य कसं असते, सत्याला थोडासा त्रास होतेच बरं, असं काय नाही. सत्य बोलणारा कोणी असू देव, त्याला त्रास 100% होणार हे समजून चालायचं तुम्ही. मग तेवढी थोडीफार सहनशीलता बी ठेवायची जराशी.
सहन करायची. आणि लोकांनी सुद्धा पाठिंबा दिला पाहिजे. जो माणूस की बा निस्वार्थपणे करतोय आणि त्याच्या लोकांना स्वार्थ ओळखू येते ना की बा माऊली आता ही बातमी दाखवू लागली तर माऊलीच्या बातमीपासून काय स्वार्थ मिळतोय. लोक बी लय हुशार येतं, बरोबर माहीत असते त्याला, आपण सांगायचं काम नाही. पण मी मोकळ्या मनाने सांगतो की आपण स्वार्थ मिळावा याच्यासाठी बिलकुलही बातम्या दाखवत नाही. आता ही गोष्ट 100% लोकांना पटणार नाही, पण काही लोकांना पटते बरं. काही लोकांना, ज्या लोकांना माझा स्वभाव, वागणूक किंवा मी काय करतो काय नाही करत हे ज्या लोकांना माहीत आहे त्याला 100% माहीत आहे की निस्वार्थ म्हणजे चांगला हेतू ठेवून आपल्या बी मागे पुढं भेटेल ना, देव देईल ना कुठून ना कुठून. त्याच्यामुळं कसं आहे की बा ते राष्ट्रवादीचं काहीतरी पहिलं एक वाक्य होतं ना, आशावादी आशावादी राष्ट्रवादी असं काहीतरी गाणं म्हणतात ते निवडणुकीच्या टायमात. तर मग तसं आपलं आशावादी आहे आपण, मागं पुढं आपली बी सत्ता येईल कुठून कुठं. आता कधी वाटलं का शिवसेना जी उबाठा आहे ती काँग्रेससोबत जाईल असं कधी वाटलं होतं का कोणाला? गेली का नाही सत्यासाठी ती काँग्रेसमध्ये महाविकास आघाडीत गेली होती का नाही? मग तसं आपलं बी कुठं मागं पुढं सत्ता येईल, आपलं बी चांगलं होईल कुठून कुठं, आपण बी सत्तेत जाऊ. मग आता काही विरोधात नाही आपण, पण कसं दाखवणं जरा थोडं तकलीफ होती. आता उकळी सुकळी सोनाटी जायचं, 50-100 रुपयाचं पेट्रोल लागतंय, जावा का नाही जावा का नाही असं विचार करतोय माणूस. पण आपण विचार नाही करत. संपलं पेट्रोल तर लोटत आणू, नाही तर मग कोणी मित्र परिवार असतं दे रे बा 50 रुपयाचं आणून जाऊ दे पाहत बसून नंतर. कारण वेळेला महत्त्व असते, तुमच्या पैशाला महत्त्व नाही. एकदा वेळ निघून गेली आणि तुम्ही नंतर किती जरी पैसा दिला तर त्या पैशाला काहीही किंमत राहत नाही. त्याच्यामुळं कोणाला बी सहकार्य मदत करायचं असेल तर वेळेवरच करा, वेळ गेल्यावर कोणतीच मदत तुमची कामी नाही. आता असा विषय आहे आपला तो. आता आता आलो आपण उकळीपर्यंत. आता उकळी ती मंडळी जर मला आवाज दिला होता ती जर भेटली तर त्यांना बोलतो आणि नंतर मग बंद करतो. तरी 5-6 मिनटं चालू आहे आपलं, अजून काही अडचण नाही. कारण हेच दाखवणार आहे तुम्हाला मी, दुसरं काय आहे तिकडं आता दाखवण्यासारखं. पण हे अमरावती भागामध्ये जाऊ द्या मंडळी, भरपूर ओळखी आहे लोकांच्या तिकडं, अकोला अमरावती वगैरे, बुलढाणा जिल्हाधिकारी का जाऊ द्या ना, ते बी पाठवते. अधिकाऱ्यापर्यंत जाऊ द्या, म्हणजे त्याची कुठं कुठं ओळख पळख साखळी असतेच त्याची, हे त्याच्याकडे पाठवते ते त्याच्याकडे पाठवते. आता आपली कशी एखादी विरोधात बातमी लागली की मग ते लोक पाठवतात, अरे त्या माऊलीने त्या विरोधात बातमी लावली बरं, ती पाहून घे तुझी काय बातमी येतं. मग तशी साखळी लावतात लोक. चांगली बातमी नाही सांगणार लोक की माऊलीने तुझी चांगली बातमी लावली बरं पाहून घे, ते नाही सांगत लोक. विरोधात दिली बातमी, अर त्या माऊलीने बातमी लावली ती विरोधात, हे असं ते ते घडतंय, ते प्रत्येकाचा विषय येतो, ते काय विशेष नाही ते. त्याच्यामुळे सांगायचा उद्देश उदाहरण असं आहे आपलं की बा या बातमी तुम्ही जास्तीत जास्त जाऊ द्या. आता ही मंडळी बसली, याने आवाज दिला होता मला, हे बोलून घेऊ आपण एकदा दोन शब्द, गाडी उभी करू एकदा, बोलतात का पाहू ते. आता काय ते तुरुकमाने साहेब येतात ते.
तर रोड तर झाला आपला, आता इथपर्यंत रोड दाखवला आपण. आता तुम्ही बातमी सर्वांना शेअर करा, सर्वांना पाठवा आणि अमरावती भागामध्ये जास्तीत जास्त बातमी गेली पाहिजे, अमरावतीकडे बातमी गेली पाहिजे ती, त्या हिशोबानं बातमी पाठवा तुम्ही. बाकी काही असलं तर मग आपण संध्याकाळी मेहकरला आल्यावर लाईव्ह घेतोच मग मी. तोपर्यंत जय महाराष्ट्र.